सोमवार आपल्या आयुष्यातील सर्वात धोकादायक दिवस असतो. हार्ट अटॅकचा सर्वात जास्त धोका सोमवारी असतो, तर सर्वात कमी धोका शनिवारी असतो. आपल्या पोटातील हायड्रोक्लोरिक ॲसिड ब्लेडलाही पचवू शकते. उचकी महिलांपेक्षा पुरुषांना जास्त लागते. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे हृदय वेगाने धडकते. दिवसभरात आपण सरासरी दहा वेळा हसतो. ज्या हाताने आपण लिहितो त्या हाताच्या बोटांची नखेही दुसऱ्या हाताच्या नखांपेक्षा जास्त वेगाने वाढतात. नुकत्याच जन्मलेल्या बाळाच्या डोळ्यातून अश्रू येत नाहीत. अश्रू तयार होण्यासाठी एक महिना लागतो. वस्तूंची शोधाशोध करण्यात माणूस आयुष्यातील एक वर्ष वाया घालवतो. पंच्याहत्तर टक्के लोक आंघोळीला सुरुवात करताना सर्वप्रथम डोक्यावर पाणी घेतात. शिंकताना हृदय सोडून संपूर्ण शरीर एका सेकंदासाठी बंद पडते. शिंकताना डोळे बंद होतात आणि नाकातून एकशे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने हवा बाहेर फेकली जाते. आपल्या डोक्यावर सरासरी एक लाख केस असतात. दिवसाला शंभर केस गळतात आणि त्या ठिकाणी नवीन केस उगवतात. दाढीचे केस सर्वात वेगाने वाढतात. एखाद्याने आयुष्यभर दाढीच केली नाही तर ती तीस फूट लांब वाढू शकते. आपल्या शरीरातील नसांची लांबी सत्त्याण्णव हजार किलोमीटर असते. आपले हृदय दिवसभरात एक लाख वेळा धडकते. बालपणी आपल्याला शरीरात दोनशे सत्तर हाडे असतात, परंतु वयस्कर झाल्यानंतर हाडे जुळतात आणि हाडांची संख्या केवळ दोनशे सहा उरते. आपली हाडे सिमेंट काँक्रीटपेक्षा चौपट अधिक मजबूत असतात. आपली कवटी एकोणतीस निरनिराळ्या हाडांपासून तयार झालेली आहे. आपल्या शरीरात प्रत्येक सेकंदाला एक कोटी लाल पेशी तयार होतात आणि नष्ट होतात. आपले डोळे तब्बल एक कोटी रंग ओळखू शकतात. ज्या व्यक्तीला जास्त स्वप्न पडतात त्याचा I Q तितकाच जास्त असतो. मोबाईलचा कॅमेरा बेचाळीस मेगापिक्सल असतो, परंतु आपले डोळे तब्बल पाचशे शहात्तर मेगापिक्सल असतात. आपले नाक पन्नास हजार प्रकारचे गंध ओळखू शकते. एका दिवसात अकरा हजार पाचशे वेळा डोळ्यांची उघडझाप होते. आपले दात खडकासारखे मजबूत असतात. एक मनुष्य त्याच्या संपूर्ण आयुष्यात साठ हजार लिटर पाणी पितो. एक माणूस त्याच्या संपूर्ण जीवनात पस्तीस टन अन्न खातो. प्रत्येक माणसाच्या बोटांचे ठसे वेगवेगळे असतात, तसेच प्रत्येक मनुष्याचा मनुष्याच्या जिभेचे देखील वेगवेगळे ठसे असतात. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. Thank you.